शेतकरी मित्र हो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, उपविभागीय कृषी अधिकारी शहादा, तालुका कृषी अधिकारी शहादा, मंडल कृषी अधिकारी म्हसावद यांच्याकडून शेतकरी बांधवांना नॅनो युरिया व नॅनो डीएपी देण्यात आले. त्याचे फायदे आणि त्याचा वापर कसा करावा याविषयी माहिती देण्यात आली.
तर मित्र हो, आपण आता इथं म्हसावद या गावी, म्हसावद शहरामध्ये आलेलो आहेत. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी यांची फवारणी विकास चौधरी यांच्या शेतात आता आपण फवारणी करून घेतोय आणि याचे रिझल्ट काय मिळतील पुढे भविष्यात यासाठी आपण इथं आलेलो आहेत आणि स्वतः शेतकरी दोन शब्द याविषयी आपल्याला माहिती देत आहेत.
माझे नाव विकास भरत चौधरी, राहणार म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. नॅनो टेक्नॉलॉजीचं आपलं युरिया आणि डीएपी आहे. आम्ही 100% अनुदानावर कृषी विभागामार्फत आणलेलं आहे. तर आम्ही कापसा पिकावर या फवारणी करत आहे.
मी जाकीर शेख, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी म्हसावद. तर आम्ही नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीबद्दल कसा वापर करायचा त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे राज्य पुरस्कृत सोयाबीन व कापूस व तेलबिया मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना 100% अनुदानावर हे आम्ही नॅनो युरिया व नॅनो डीएपी दिलेला आहे.
इफको नॅनो युरिया व डीएपी द्रवरूप खते. नॅनो युरिया व डीएपी हे एक आधुनिक नत्र व स्फुरदयुक्त द्रवरूप खत आहेत, जी पिकांच्या वाढीसाठी व विकासासाठी आवश्यक असणारे नत्र व स्फुरद हे मुख्य अन्नद्रव्ये पुरवतात. जगात सर्वप्रथम नॅनो युरिया व डीएपी विकसित करण्याचा मान इफकोकडे जातो. नॅनो युरिया म्हणजे काय? नॅनो युरिया हे एक द्रवरूप नत्रयुक्त खत असून त्यामध्ये 4% नत्र नॅनो कणांच्या स्वरूपात असतो. त्यामधील नॅनो नत्र कणांचा आकार हा 30 ते 50 नॅनोमीटर इतका असतो. नॅनो युरियाची वैशिष्ट्ये. नॅनो युरियामध्ये नत्राचे कण हे अतिसूक्ष्म असल्यामुळे ते एकसंघ असतात. तसेच त्यांचे पृष्ठभागीय क्षेत्रफळ हे पारंपरिक युरियापेक्षा 10,000 पट जास्त असल्यामुळे त्याची कार्यक्षमता 90 टक्क्यांपर्यंत असते, जी पारंपरिक युरियामध्ये 30 ते 50% असते. इफको नॅनो युरियामधील नत्र हे उपलब्ध स्वरूपातील असल्यामुळे ते पिकांची नत्राची गरज प्रभावीपणे भागवते. नॅनो डीएपी म्हणजे काय? नॅनो डीएपी द्रवरूप हे एक नवीन खत आहे. त्यात नत्र 8% आणि स्फुरद 16% आहे. नॅनो डीएपीमध्ये कणांचा आकार 100 नॅनोमीटरपेक्षा कमी आहे. या अद्वितीय गुणधर्मामुळे बियाणे किंवा मुळांच्या आत किंवा पानांवर उपलब्ध रंध्रछिद्रातून आणि वनस्पतीच्या इतर छिद्रातून सहज प्रवेश करू शकतात. नॅनो DAP द्रवरूप पानांवर व बियाण्यांवर किंवा मुळांवर व्यवस्थितपणे पसरतो आणि झाडांद्वारे सहजपणे उपयोगात आणल्या जातो. परिणाम स्वरूप बियाणांची जोमशक्ती वाढते, हरितद्रव्य जास्त बनते, प्रकाश संश्लेषण अधिक होते, पिकांची गुणवत्ता व पीक उत्पादनात वाढ होते. नॅनो युरिया व नॅनो DAPचे फायदे. नॅनो युरिया व नॅनो DAPच्या वापरामुळे पिकांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते, खर्चात बचत होते आणि पर्यायाने शेतकऱ्यांच्या एकूण उत्पन्नात वाढ होते. पिकांची पौष्टिकता आणि गुणवत्ता सुधारते. नॅनो युरियाची एक बाटली 500 मिली आणि एक युरियाची गोणी 45 किलो यांची कार्यक्षमता समान आहे. त्यामुळे पारंपरिक युरिया खतांवरील शेतकऱ्यांचे अवलंबित्व कमी होते. पारंपरिक युरियाच्या तुलनेत नॅनो युरिया कमी लागतो. नॅनो DAPची एक बाटली 500 मिली आणि एका DAPची गोणी 50 किलो यांची कार्यक्षमता समान आहे. त्यामुळे पारंपरिक DAP खतांवरील शेतकऱ्यांचे अवलंबित्व कमी होते. पारंपरिक DAPच्या तुलनेत नॅनो DAP कमी लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांची साठवणूक व वाहतूक यावरचा खर्च कमी होतो. नॅनो युरिया आणि नॅनो DAPच्या वापरामुळे हवा, पाणी आणि जमीन यांची हानी थांबते. ग्लोबल वॉर्मिंगसाठी कारणीभूत ठरणाऱ्या घटकांचे उत्सर्जन कमी होते. नॅनो युरिया किंवा नॅनो DAP सोबत जैविक उत्तेजक, विद्राव्य खते आणि कीटकनाशके, तणनाशके यांचीही फवारणी घेता येते. फक्त एकत्र मिसळण्यापूर्वी सुसंगतता चाचणी करावी. नॅनो युरिया, नॅनो DAP हा सर्व पिकांसाठी उपलब्ध नत्र आणि स्फुरदचा उत्तम स्रोत आहे. याच्या वापरामुळे उभ्या पिकांमधील नत्र आणि स्फुरदची कमतरता दूर होते. अनुकूल परिस्थितीमध्ये कार्यक्षमता 90%पेक्षा जास्त असते. याच्या उपयोगामुळे रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे होणारे माती, हवा आणि पाण्याचे प्रदूषण कमी होते. जैवसुरक्षित आणि पर्यावरणास अनुकूल विषमुक्त शाश्वत शेतीसाठी योग्य आहे व शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ, पिकाच्या गुणवत्तेत वाढ, कीटक व रोगांचा प्रभाव कमी होतो. नॅनो DAP उपयोग सीड प्रायमर म्हणून लवकर अंकुरण आणि जोमाने वाढ, पिकाची वाढ आणि गुणवत्ता वाढवण्यास सहाय्यक ठरते. नॅनो खते वापरण्याच्या सूचना. सूक्ष्म कणांसाठी व पाने पूर्ण ओली होण्यासाठी फ्लॅट फॅन किंवा कट नोझल असलेल्या फवारणी पंपाचा वापर करावा. फवारणी सकाळी किंवा सायंकाळी करावी, जेव्हा पानांवर ओस नसेल. जर फवारणी केल्यानंतर 2 तासाच्या आत पाऊस पडला तर फवारणी पुन्हा करावी. नॅनो युरिया किंवा नॅनो DAP द्रावण तयार करण्यासाठी स्वच्छ पाण्याचा वापर करावा.
नॅनो युरिया, नॅनो डीएपी विषारी नाही, परंतु फवारणीच्या वेळी मास्क व हातमोजे वापरावेत. नॅनो युरिया, नॅनो डीएपीची कोरड्या ठिकाणी साठवण करावी व लहान मुले, पाळीव प्राणी यांच्यापासून दूर ठेवावा. नॅनो खताची बाटली वापरण्यापूर्वी चांगली हलवावी. नॅनो डीएपी द्रव सगळ्या जैव उत्तेजक, इतर नॅनो खते, 100% पाण्यात विरघळणारे खत आणि इतर कृषी रसायनांमध्ये सहज मिसळता येते, परंतु फवारणीपूर्वी जार चाचणी करून घ्यावी. स्फुरदयुक्त खतांचा व युरियाच्या टॉप ड्रेस डोस नॅनो डीएपी व नॅनो युरियाच्या वापराने 50%पर्यंत कमी केला जाऊ शकतो. जास्त कालावधीच्या पिकांमध्ये चांगला परिणाम मिळण्यासाठी नॅनो डीएपी व नॅनो युरियाची तिसरी फवारणी घ्यावी. शिफारशीप्रमाणे प्रति लिटर पाण्यात 2 ते 4 ml nano खत वापरावे. नॅनो डीएपी हे जैव सुरक्षित आहे व त्यातील सर्व घटक ग्रास जागतिक मानकानुसार आहेत.